जय सियाराम. श्रीगुरुमाता सेवाश्रम नांदगाव मजगाव तर्फे महाशिवरात्रीच्या सुवर्ण पर्वावर अखिल हिंदूंचं श्रद्धास्थान म्हणजे प्रभुराम. या प्रभुरामाच्या मंदिरासाठी एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव दरम्यान जी कारसेवा झाली, या कारसेवेत नांदगाव मजगाव पंचक्रोशीतील अनेक धर्मवीरांनी, इस्मांनी या कारसेवेत भाग घेतलेला. या कारसेवकांचा, धर्मवीरांचा श्रीगुरुमाता सेवाश्रम महाशिवरात्रीच्या वार्षिक महोत्सवाच्या स्थळी या सर्व व्य आदरणीय व्यक्तींचा मान सन्मान व सत्कार करण्यात आला. प्रभू श्रीरामाच्या मंदिर उभारणीमध्ये नांदगाव मजगाव पंचक्रोशीतील एकूण एकोणतीस इस्मांनी या कारसेवेत भाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने दोन महिलांचाही सहभाग होता. प्रभू श्रीरामाच्या मंदिर उभारणीसाठी जे जे काम झालं त्यामध्ये आमचाही, आमच्या पंचक्रोशीचाही थोडासा का होईना वाटा आहे, याचा सार्थ अभिमान आम्हा सर्वांस आहेच. यात प्रामुख्याने किंवा उल्लेखनीय गोष्ट आहे ती म्हणजे कैलासवासी श्री यादव पाटील व शैलेश कोतवाल यांनी नांदगाव ते अयोध्या येथपर्यंत मोटरसायकलनी सर्वप्रथम प्रवास केलेला आणि या कारसेवेत सहभाग नोंदविलेला. या कारसेवेमध्ये एक पितापुत्रांची जोडी होती, जी आजही समाजकार्य आणि धार्मिक कार्यात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सहभागी असते. ज्येष्ठ आणि अनुभवी श्री मोहन सुर्वे आणि त्यांचे पुत्र समाजसेवक श्री विलासभाई मोहन सुर्वे. प्रभू श्रीरामाच्या अयोध्येत कारसेवा केलेल्या मध्ये प्रामुख्याने श्री पांडुरंग निरकर सर, वामन ठोसर, चंद्रकांत गाणार, संजय ठाकूर सर, विनोद जोशी, श्री जयेंद्र चोरगे, मनोहर उमरोटकर, त्याचप्रमाणे दोन महिलांचाही यामध्ये सहभाग होता. यांमध्ये प्रामुख्याने श्रीमती सविता दळवी व मेघा कोतवाल यांचा सहभाग होता. श्रीगुरुमाता सेवाश्रम तथा अनाथाश्रम मोफत अनाथाश्रम व वृद्धाश्रमाचे सर्वेसर्वा श्री हबप भागवताचार्य श्री सावर्डेकर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हा सत्कार सन्मान कार्यक्रम संपन्न झाला.